अजिबात नाही काकू तुम्ही मला डेव्हिल्सच्या खोलीत कसे राहायला सांगू शकता तुम्हाला चांगलीच माहिती आहे की जेव्हा तो घरी असतो तेव्हा मला खोलीतून बाहेर पडायची पण भीती वाटते मग मी त्याच्या खोलीत कसे राहू नाही अजिबात नाही मी तिकडे जाणार नाही ज्या लग्नात मी वरातीत होते त्याच लग्नात मला वधू म्हणून मंडपात बसवले असे क्वचितच कोणाच्या बाबतीत घडले असेल इश्की अजूनही राजवीर सोबत मंडपात बसली होती इश्कीला पाहून असे वाटत होते की तिने आपले भार पूर्णपणे हरवले आहे तिथे उपस्थित असलेल्या प्रत्येकाचा अगदी राजवीरच्या कुटुंबातील सदस्यांचाही विश्वास बसत नव्हता की इश्की आता खरोखरच राजवीरची पत्नी आहे आणि सिंघानिया या कुटुंबाची सून झाली आहे तेव्हा पंडितजी म्हणाले लग्नाचे सर्व विधी पूर्ण झाले आहेत आणि आजपासून तुम्ही दोघे पती पत्नी आहात मग राजवीर म्हणाला चला आजीचा आशीर्वाद घेऊया इतर कोणाकडेही गेला नाही हे बघून अर्णव आणि कोमलला वाईट वाटलं जणू काही त्यांना त्याची सवय होती पण दोघांनीही आजीचा आशीर्वाद घेतला आनंदी रहा। सुखी रहा, सुखी रहा। थोड शांत राहून अर्णव राजीव कडे आला आणि म्हणाला अरे बेटा राजीव तू इश्केशी लग्न जरूर केलंस पण ज्या कारणासाठी तू लग्न केलंस तुला अजून थोडं थांबावं लागेल कारण ती फक्त एकोणीस वर्षांची आहे आणि कायद्या अनुसार हे लग्न बेकायदेशीर आहे लग्नाचं कायदेशीर वय एकवीस वर्ष आहे आणि त्यामुळे कोर्ट हे लग्न कधीही स्वीकारणार नाही आणि तुमचा विवाह कधीही नोंदणीकृत होणार नाही आता काळजी करू नका मी माझ्या मृत्यूपत्रात माझ्या लग्नाची तारीख एकोणतीस वरून बत्तीस तारखेपर्यंत बदलली म्हणजे इश्की एकवीस वर्षाची होईपर्यंत आमच्याकडे वेळ आहे तेव्हा आम्ही आमच्या लग्नाची नोंदणी करू शकतो म्हणून नका करू काळजी यानंतर राजवीर त्याच्या खोलीत जातो राजवीरला पाहून अर्णवही तिथून निघून जातो कोमल इश्की कडे येते आणि म्हणते आता तू या पवित्र नात्यात बांधली गेली आहेस ते मनापासून पूर्ण कर पवित्र नात्यात की सक्तीच्या नात्यात तू भावाला का नाही थांबवलेस ते झाले ते झाले आता शांत रहा आजवर तू राजवीरला पण मला वाटतं की त्याचं मन खूप स्वच्छ आहे इश्की अजूनही शांतपणे उभी होती ती काहीतरी विचार करत असताना अचानक मिशा तिच्या जवळ आली आणि तिचा हात धरून तिला तिच्या खोलीत घेऊन गेली मला त्या दिवसाची चीड येते ज्या दिवशी मी तुला भेटले होते हे सगळं तुझ्यामुळे झालंय आता यात माझी काय चूक आहे मी काय चूक केली असेल तू काही बोलली का नाही मी बोलायचा प्रयत्न केला पण त्याने माझ्याकडे अशा नजरेने पाहिले की मी गप्पच राहिले गप्प राहण्याचे परिणाम तू स्वतः पाहिले आहेस आता तू त्याची बायको आहेस तेव्हा मिशाच्या रूम चा दरवाजा उघडतो आणि कोमल आत येते इथे काय करतेस आता तू या रूम मध्ये नाही राजवीर च्या रूम मध्ये राहणार आहेस हे hey, ऐकून इश्की घाबरली आणि ती ओरडू लागली अजिबात नाही काकू तुम्ही मला डेव्हिल खोलीत कसे राहायला सांगू शकता तो जेव्हा घरी असतो तेव्हा मला रूम मधून बाहेर यायला ही भीती वाटते तर मी त्याच्या रूम मध्ये कसे राहू नाही अजिबात नाही मी नाही जाणार तिकडे हो आई हो ती भावासोबत कशी राहील रू ही मीशा मोठी होती आणि तिची सावत्र बहीण होती पण रू ही राजवीरची सख्खी बहीण होती रुही आली आणि म्हणाली इश्की तू आता माझ्या भावाच्या रूम वर गेली तर तो तुला घ्यायला इथे येईल काय असे बोलू नको मग आई सोबत जा खरं इश्की तू आई बरोबर जा नाहीतर तो पण तुझ्यावर रागवेल उदास स्वरात इश्की म्हणाली ठीक आहे मी माझे कपडे घेते जा आज जा आता तुम्ही मला एकट्याला डेव्हिल पाठवत आहात आणि तुम्ही माझ्याबरोबर बरोबर आतही येत नाहीये मला तुला एकटे सोडायचं असं नाही बेटा पण खरं सांगू राजवीरच्या खोलीत आम्हा कुटुंबियांपैकी को कोणालाच जायला परवानगी नाहीये तसं असेल तर मीही जाणार नाही त्याने मला पाहिलं आणि त्याला राग आला तर असं काही होणार नाही राजवीर तुला काहीही बोलणार नाही तू आज जा इश्की पुढे काहीच बोलली नाही हिमतीने ती आत गेली तिने दीर्घ श्वास घेतला आणि मग मिशाला कॉल केला ती म्हणाली आता काय झालं काही झालं नाही मला अजून इथे चेल यार जे केले ते भावाने केलंय तू काही चुकीचं केलेलं नाहीये म्हणून तू तु घाबरू नकोस अच्छा तू असे बोलतेस जसे तू त्याला घाबरतच नाही मिशा त्यावर म्हणाली मी घाबरते म्हणजे त्याचं काय आहे ना की मी काही ना काही उद्योग करत असते ना पण तू कुठे काय केलेस तू नको घाबरू तुझ्यामुळे सगळं झालं मी तुझ्या घरी जेवायला आले होते आता मी अडकले फक्त ही रात्र उलटू दे मग उद्या पहा मी तुझ्यासोबत काय करते बर तुला काळजी वाटत असेल तर दुसरं काही करू नकोस भाऊ येण्याआधी चेंज कर आणि झोपायला जा जिथे जीवाला धोका असतो मला झोप कशी येईल अरे बेडी मुलगी तू झोपेचं नाटक करू शकतेस चादर उडून झोप आज एवढ्याच ड्रामा पुरेसा आहे असे बोलून मिशा फोन कट करते हॅलो हॅलो माझा फोन कट करायची हिंमत कशी झाली वेट सकाळी सांगेन कि कपडे बदलायला जाते. राजवीर त्याच्या स्टडी रूम मध्ये बसला होता आणि काही फाईल्स तपासत होता. तेव्हा त्याला समरचा कॉल येतो. फाईल सेट करत असतानाच राजवीरने समरचा कॉल उचलला आणि समर म्हणाला, "सर, संजना तिच्या बॉयफ्रेंड सोबत बाहेर गेली आहे. मला असं वाटतंय की ती त्या रात्रीबद्दल तुम्हाला ब्लॅकमेल करेल." राजवीर त्याच्या डेविल हास्याने म्हणाला, <laughs> "करू दे तिला जे करायचं ते." त्यानंतरचे परिणाम तिला सहन होणार नाहीत आणि तिनं राजवीरला ओळखायला खूप मोठी चूक केली आहे मग पुढे काय करायचं सर सर्वात आधी केसव दिवार बद्दल तुमच्याकडे जे काही प्रूफ आहेत ते क्राईम डिपार्टमेंटला द्या आणि शिक्षेचा कालावधी जास्त असेल याची खात्री करा हे ऐकून समरने पुन्हा विचारले आणि या संजनाचे काय करू मी म्हणालो तसं कर त्या रात्रीचे तिचे फोटो लिक कर आणि त्या रात्री ती कोणासोबत होती हे पण कळू दे ओके सर राजवीरने फोन ठेवला आणि तो चेंज करण्यासाठी त्याच्या खोलीत गेल्यावर त्याची नजर बेडवर झोपलेल्या इश्कीकडे गेली तिने डोक्यापासून पायापर्यंत चादर पांघरलेली होती राजवीर तिच्याकडे पाहून हसतो आणि कपडे बदलायला जातो इश्की डोळे घट्ट बंद करून स्वतःशीच बोलली ओ oh गॉड मला आज रात्री झोप का येत नाही मी झोपली का नाही काय होतय उगाच आली मी या खोलीत मिशा कुठे आहेस तू प्लीज मला वाचव इशकी या सगळ्या गोष्टींचा विचार करत होती आणि तेवढ्यात राजवीर कपडे बदलून आला अरे इश्की तू झोपण्याची ऍक्टिंग का करू शकत नाहीस कॉलेजमधले सगळे ड्रामा क्लब जॉईन करायला सांगत होते तेव्हा तू जॉईन कानाही केला जर तू काही शिकली असती तर तू या डेव्हिल पासून तो इश्कीच्या शेजारी झोपला आणि त्याने ब्लँकेट स्वतःवर घेतले असे करताच इश्कीचे हृदय वेगाने धडधडू लागले राजवीर काही वेळ तिच्याकडे बघतच राहिला आणि तिच्या कानाजवळ येऊन म्हणाला हे ऐकून इश्कीच्या चेहऱ्यावरचे भाव बदलले पण तरीही तिने डोळे बंदच ठेवले आता फक्त पॉकेट एफ एम वर डीअर डेव्हिल ऐका